मुख्यमंत्री पदाचा हे काय फार आमच्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. मुख्यमंत्री पद आम्ही एकत्र बसून ठरवू. महत्त्वाचं आहे की हे जे आताचं सरकार आहे हे जे संविधानाच्या विरोधात गेलेलं आहे, म्हणजे संविधानाच्या न्यायाप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे न बनलेलं, अनेक त्याच्यामध्ये आपण पाहतो खोक्यांचा चर्चा झाली, त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराची चर्चा झाली, सगळे एकत्र आले ते सरकार बनलं आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीचा कारभार संपूर्ण राज्यात चालू आहे. बालिकांवर अत्याचार होत आहेत, गाड्या घातल्या जातात नागरिकांच्या अंगावर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून पडतोय, हे त्यांचा कारभार आहे. हा सगळा हा कारभार पहिला थांबवणं आणि एक चांगलं सरकार देणं ही आमची जबाबदारी आहे. योग्य निर्णय आम्ही योग्य वेळी करू.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कुठेतरी श्रेयवादावरून महायुतीमध्ये चर्चा, अजित पवारांनी जाहिरात करताना
अजित पवारांनी जी जाहिरात बनवली त्याच्यावर ना
आहे त्याच्यात हा तर फार किरकोळ वाद समजलेला आहे तुम्हाला, यापेक्षा भरपूर वाद आहेत. आणि असं आहे की या हे सरकार आहे, भाजप आहे, आता त्या आमच्या पैलवान मुलींवर अत्याचार झाले आणि गुन्हेगार मोकाट फिरतोय, यांना काय अधिकार आहे लाडके बहिणीवर बोलायचा? आम्ही पाहतोय की त्रिपुराला तिथे मणिपूरमध्ये अत्याचार झाले आदिवासी महिलांवर, यांनी दखल सुद्धा घेतली नाही, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे? बिलकिस बानोवर जे अत्याचार झाले दोन हजार दोन साली, तिच्या मुलांना मारलं गेलं, तिच्यावर बलात्कार केले गेले, त्यांना त्यांनी मोकळं सोडलं. महिलांच्या बाबतीत हे धोरण भारतीय जनता पक्षाचं आहे, त्यांना तर काहीच अधिकार नाही महिलांवर बोलण्याचा. हे सगळं चित्र आपण पाहतो आहोत. लाडकी बहिणा हे जर विषय आहेत, आमच्या बहिणांना मिळाले तरी त्या हुशार आहेत, त्यांना सगळं राजकारण समजतं, सत्तेकरता चाललेला हा केविलवाना खटाटोप आहे हे कळतं, त्यामुळं बाकी काही नाही. यांचे भांडणं मात्र भरपूर होतील, हे मात्र चित्र स्पष्टपणे सगळ्या महाराष्ट्राला दिसतं.
नागपूर नागपूरमध्ये भाजप किंवा महायुतीचं जे मंथन झालं याच्यामध्ये एकनाथ शिंदे कुठेतरी आघाडीवर दिसत आहेत आणि तो चेहरा असणार आघाडी तुमच्या आघाडीशी लढण्यासाठी, असं वाटतं एकनाथ शिंदेचं
चेहरा असणार आघाडी महायुतीचा महायुतीचा महायुतीचा
नाही नाही प्रचंड काय कोणाचं आव्हान नाही आम्हाला, जनतेनं हे सरकार नाकारलेलं हे तुम्हाला सांगतो.
आव्हान.
लोकसभेचा निकाल हा जो आहे तो जसा देशाचं सरकार त्यांनी नाकारलेलं होतं, भारतीय जनता पक्षाला नाकारलं होतं, या महायुतीला तर पूर्णपणे नाकारलेलं आहे. याच्यापेक्षा चांगला रिझल्ट तो आमच्या जो आहे रिझल्ट तो तुम्हाला दिसेल. आम्ही एकशे ऐंशी पेक्षा जादा जागा महाविकास आघाडी निवडून आलेले दिसेल. चेहरा विरा त्यांचा काही नाही, त्यांचा कोणता चेहरा नाही, काही नाही.
नितीन गडकरी म्हणतायत की स्टेनलेस स्टील वापरलं असतं तर महाराजांचा पुतळा कोसळला नसता.
आणि
असं एक अनेक त्रुटी त्याच्यामध्ये, अनेक त्रुटी, अनेक गोंधळ आहे, अनेक भ्रष्टाचाराचं चित्र आपल्याला दिसतं आहे. खरं म्हणजे आता त्यांनी समर्थन काही केविलवाणी कोणी करू नये भारतीय जनता पक्षानं, ते गुन्हेगार आहे आणि गुन्हेगार म्हणून त्यांना जनता शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही.
आज
महायुती ज्या महायुती ज्या पद्धतीने लाडका बहीण योजना आणि महिलांसाठी इतर योजना आणते, मोठा प्रतिसाद महिलांचा मिळतोय, त्यामुळेच कुठेतरी त्या योजनांना काउंटर करण्यासाठी इंदिरा महोत्सवासारखे कार्यक्रम महाविकास
सर, एकीकडे एकीकडे
तेव्हा इंदिरा महोत्सव, बचत गट आणि त्यांना स्वा- स्वावलंबी बनवणं हा खरा बेसिक कार्यक्रम.
आघाडी.
खरं मूलभूत त्यांना आहे की त्यांची अर्थव्यवस्था सक्षम होणं, त्याकरता त्यांना उद्योग व्यवसाय देणं, जोडधंदा व्यवसाय उपलब्ध करून देणं, हे हे तर खरं काम आहे. आणि तो करण्याचा प्रयत्न आम्ही इथं संगमनेर तालुक्यामध्ये करतो आहे. एक मला काउंटर करण्याचा विषय नाही, हा आमचा कायमचा कार्यक्रम आहे. त्या दृष्टीने आम्ही काम केलेलं आहे, आणखी पुढे करत आहोत.
सर, काल प्रणिती शिंदेंनी कार्यक्रम पाहिल्यानंतर, प्रणिती शिंदे काल कार्यक्रमाला होत्या, त्या भाऊ अत्यंत आनंदी झाल्या आणि त्यांनी शेवटी सांगितलं की जयश्री थोरात यांना आता विधानसभेत पाठवा.
खासदार खासदार प्रणिती शिंदेंनी.
काय ती तयारी आहे का?
असं आहे की जयश्री आता आलेली आहे सार्वजनिक जीवनामध्ये, काम ती करते आहे. काय लोकमानस असेल त्या पद्धतीनं अंदाज आम्ही घेत घेत पुढं जाण्याचं लोकांनी स्वीकारलं पाहिजे. आमच्या याच्यावर नसतं, लोकांनी स्वीकारलं पाहिजे. योग्य वेळी योग्य निर्णय आम्ही घेऊ.
एस टी कर्मचारी संपावर गेलेले आहेत आणि पडळकर असतील किंवा सदाभाऊ खोत असतील यांनी पाठिंबा दिला आणि ते आंदोलनात उतरलेले आहे. कुठेतरी भाजपकडून एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं जातं.
याच्यामध्ये कोणाला टार्गेट करण्यापेक्षा तुम्ही एस टी ही सर्वसामान्याचं वाहन आहे, अत्यंत उपयुक्त वाहन आहे. ते कोणत्या गाड्या वापरू शकत नाही, ते एस टीनं प्रवास करत असतात. त्या सर्वसामान्याच्या वाहनाचे खरं म्हणजे जनतेचं, सगळ्यात आम जनतेचं ते वाहन आहे, साधन आहे. मग त्यांचे हाल काय असं जर पाहिलं तर फक्त तुम्ही संगमनेरचा डेपोमध्ये जा, पहिल्यापेक्षा किती वाहनं पन्नास टक्के कमी आहेत. ज्या आहेत त्यांची अवस्था असे की रस्त्यामध्येच ते पडतायत. जे त्यांचे कर्मचारी आहेत, ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, कर्मचारी आहेत, त्यांची किती अवहेलना आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. कारण ही मुलाखत त्यांची घेतली पाहिजे. एस टी त्यांना असं आहे की दुसरीकडे तुम्ही पैशाची उधळपट्टी करतायत, प्रचंड खर्च चाललेला आहे, आमदारांवर पैसे पैशाची उधळपट्टी करतायत. एक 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 शहर मी पाहिलं, बुलढाणा, सहज म्हणून सांगतो, तिथं सुशोभीकरण न करता पैसे दिले. किती दिले? शंभर कोटी रुपये शहराच्या सुशोभीकरणाकरता. ते जे सुशोभीकरण झालं त्याच्यामध्ये आता ते पडायला लागले, त्याच्यामध्ये वेळा वेळा बाबळी वाढलेले आहेत, रस्ते मात्र खड्डे आहेत आणि पैशाची उधळपट्टी झालेली आहे. म्हणजे आवश्यक तिथे त्याच्याकरता खर्च करत नाही, केवळ भ्रष्टाचारासाठी पैसे द्यायचे आणि ते खर्च करायचं हा उद्योग या सरकारनं, महायुती सरकारनं, या अर्थ विभागानं केलेला आहे. आणि त्याचा परिणाम तुम्हाला दिसेल की अत्यंत विनाकारण खर्च अनेक ठिकाणी होत असताना दिसतोय आणि भ्रष्टाचार चाललेला आपल्याला दिसतोय, भ्रष्टाचाराचं केंद्र झालेलं दिसतं आहे. आणि आवश्यक आहे एस टी सारख्या गोष्टीला ताकद देणं आवश्यक आहे. दुर्दैवानं तिथं सरकार त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, ही अवस्था दिसते आहे.
महाविकास
महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा एस टीचा संप झाला त्यावेळेस गोपीचंद पडळकरांसारखे जे काही ठराविक लोक आहेत त्यांनी विलिनीकरणाचा मुद्दा जो आहे तो लावून धरला होता. आता तेच लोक म्हणतात की विलिनीकरण शक्य नाही.
हे तर हे तर असं आहे की तुम्ही विलिनीकरण कशा करता मागताय, ते चांगलं जीवन मिळण्याकरता. तो ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल, त्याचं कुटुंब आहे, पाच माणसं आहे असं समजा, त्या मुलांचं शिक्षण आहे, रोजचा त्याचा चरितार्थ चालवायचा आहे, त्याला त्याच्या दृष्टीनं ते कुटुंब चालणं एवढं तर दिलं पाहिजे. दुर्दैव ते विलिनीकरण मागतात कारण त्याच्यामध्ये असं आहे की सरकारी नोकऱ्यांना जे मिळतं ते आम्हाला द्या असं म्हणणं आहे. यांनी एक एक विलिनीकरण आता नाकारायचं, दुसऱ्या बाजूला मात्र परत थोडं पगार वाढ किंवा हे द्यायला पाहिजे ते देत नाही.
म- महाविकास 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 आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा अ, चेहरा जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरे शिवसेनेची आहे.
सत्ताधारी सत्ताधारी पक्षात.
मात्र शरद पवार म्हणताय की ज्यांचे जाक्षी जास्त येतील त्यांना.
जेव्हा ते ते म्हटले असले तरी आम्ही एकत्र बसून त्या बाबतीतला निर्णय योग्य वेळी देतो.